ओ कारभारी, कारभारी कुठे आहे हो तुम्ही? काय बाई आवाज नाही ना, कुठे आहे कुठं नाही, कुठे हिंडू बाई आता एवढ्या 4 एकरात मी? हां, परत एकदा आवाज देऊन पाहते. हो कारभारी, कारभारी, अहो अहो तर द्या ना, कुठे आहे कुठं नाही. मी कुठं फिरू सारा गहू तुडीत. यांना नाही यांच्या पोटाच्या सुद्धा. आणि कवर बाई मी कोणा कोणाची तरी काळजी करू बाई. माझ्या तर डोक्याला वैताग आला बाई. तिकडं पाहत तसं, इकडं पाहत असं. आता कावाची आवाज देऊ राहिले मी? काही एवढं बरं होतं काय माणूस आवाज नाही ऐकू येत का म्हणजे बाई?
शांताबाई कमून वरडू राहिले एवढे? हां, थोडं पुढं व्हा ना, पुढं असं. आणि तुम्ही कमून आले आज डबा घेऊन? तुमचे कारभारी आले काय राहणार त्याच्यामुळंच.
हा ना सारं कवाची मी आवाज देऊ राहिले तरी होऊ द्या ना, माणूस काय एवढं बरं होतं काय? पर मा घसा कोरडा पडला बाई, यांच्या पोटाच्या सुद्धा काळज्या मीच घ्यायच्या. हां, तुम्ही काय करू राहिले? मटेरियल टाकू राहिले काय गावाला?
हा, मटेरियलच टाकू राहिले ना, त्याच्यावर लय रोगट पडलं ना. आपलं सारं पोट पाणी त्याच्यावर, आणि जर वायाला गेलं मग काय फायदा? मग आता शेतकरी म्हणल्यावर मेहनत तर घ्यावंच लागेल ना आपल्याला.
हा बरोबर आहे ना तुमचं. ते माझ्या बी कांद्यातलं गबळ झालं ना, आता उद्या घेते खुरपून मी. कमलाबाईला म्हणलेले आहे, येईन मग कमलाबाई, घेऊ दोघे सारा सारा खुरपून. आता शेतकऱ्याला कुठं काय कष्ट चुकले का? करावंच लागत आहे. ते पोराचा बाप सकाळपासून फवारा मारायला आलेले, लय रोगट पडलं आमच्या बी गावावर. मग त्याच्यामुळे म्हणलं डाबा घेऊन जावा, तर तो बाबा बी वाहू द्याय ना.
हा पण आहे ना, थोडं पुढंच व्हा आणि ना जरा बघून चला. लोक म्हणत होते वाघ दिसला, वाघ दिसला, जरा जपून जा. हा, बघत बघत जा मग काय वावराने.
कशाचा वाघ आणि कशाचं काय, लोक काही बी आपा फैली द्यावं, काही बी काही बी लोकांच्या रानांनी बाया गावताला येत्या, मग देते काही बी आपा उठून. कशाचं वाघ आणि कशाचं काय. येते हो मी, बघा ते कोणत्या कोपऱ्याला आहे आणि कोणत्या नाही. सकाळपासून उपाशी हो बाबा, येते मी.
नाही हो शांताबाई, आपा बिपा काही नाही, खरंच वाघ आलेला आहे. आपण बिपा काही नाही.
बरं बाई, आलेलं आहे तर बघून जाते मी. येते ग मी डाबा देऊन. कारभारी, ओ कारभारी, अहो कुठे आहे तुम्ही? मी साऱ्या गावाचे आवाज देऊ राहिले.
शांतीचा आवाज येतो काय काय माहिती, कवाची वरडू राहिली म्हणते, पण मला आवाज बिवाज तर नाही आला. शांती तू ये का?
हा मीच आहे बाई, साऱ्या गावाचे आवाज देऊ राहिले तरी दिसा ना. आणि का हो? तुम्ही एवढं तोंड पाडून काहून बसले? हा लई थकले काय?
कशाचं बाबा थकलो कशाचं, ते असं पाठीवर घेऊ घेऊ महापार पाठ दुखायला लागली. तो पंप असा पर मा असं पाठदम खायना, आणि त्याच्यात सकाळी काही खाऊ नाही आलो, पोटात नाही असं तडा तडा तोडायला लागलं. तू आता खायला काही आणलं का?
झालं सर, औषध मारून झालं का?
हा औषध मारून झालं, पण आता मला भूक लय लागली ना.
चला मग तिकडे लिंबा झाडाखाली बसून खा, आणि मग दोघं बी संगत जाऊ घरी. ती म्हणत होती का वाघ आलेला आहे, मग तुम्ही एकटे कुठं थांबा आता.
चल मग आपण दोघं बी खाऊ त्या लिंबाच्या झाडाखाली आणि मग जाऊ घरी. आता झालेलं आहे सारं, फवारणी बिवारणी झाली.
चला, मी बी नाही काही खाल्लं पिल्लं, दोघं बी खाऊ, दोघांचा बी डबा आणलेला आहे मी. बाई इथं तर कोणीच नाही, आपण दोघंच आहे. हां, आणि ती बाया म्हणत होती वाघ येतो, आणि काय बाई इथं येऊन ते घरी जेवलेलं परवडलं असतं, नाही तर रानात बसलेलं परवडलं असतं.
चल अगं शांती, मी आहे ना, चल. काय भीती, नवरा असल्यावर काय कोणाला भ्यायचं.
वाघ आल्यावर तुम्ही काय करता? मला सोडून पळता.
चल बेटा शांती, आज आपण दोघाचे इथं मस्त बसून जीव बोलू बसू. घरी बी आपल्याला टाईम नाही भेटत बोलायला बसायला. सोना लेकांसमोर चांगलं वाटतं का इथं बोलू बसू.
इश, मला लाज वाटते, काही बी नका बोलू तुम्ही.
चल जेवायला चल आधी, लय भूक लागली मला. चल धर ना शांती, खाय ना माझ्या हाताने. अगं खाय, नवरा ते नवराच राहतो, खाय.
हा ग बाय, आज तर तुम्हाला तर लयच प्रेम होत चाललं बाय. हा खाय खाय खाय, घरी मला पाणी लई विचारित नाही ना, आज काय खाय खाय चाललं?
घरी काही विचारू, सुना लेक जावई पोरी नात आणि त्यांच्या पुढं काही विचारू. मग त्याच्यामुळे तर म्हणलं चला आज आपण दोघं दोघं बी जीव. कोण नाही इथं आता, खाय पोट भरून खाय माझ्या हाताने.
हं, खाल्लं खाल्लं, आता तुम्ही खा, पाटापाटा खा.
अयो लय पोटभर जेवण झालं रे भाऊ. कोणी केलं होतं पिठलं आणि चपात्या? लय टेस्टी होत्या.
मीच केले होते बाई, अजून घरचा स्वयंपाक नाही म्हणलं बाई, माझा कारभार उपाशी आहे, त्याच्यामुळे पटापटा पिठलं हलवलं आणि चपात्या केल्या. बाजरीच पिठं नव्हतं, बाजरीच्याच भाकरी करायच्या होत्या, मग त्याच्यामुळे केलं आणि पटकन आले बाई. चांगलं झालं का?
आता लय पोट भरलं बाबा शांते. आता हे राहिलेलं आहे ना, हे डाब्यात घे घरी भरून. आता नाही खाऊ खाऊ रे बाबा, पोट भरलं माझं तर काय खाऊ आता, दे ठेवून. शांती ये ना माझ्यापाशी बसायला, काय तिथं लांब लांब बसली आता कोण आहे इथं? हां ये ना.
नको बाई, येईन कोणी बी तर म्हणन का बुड्डी गुडीन लाल लागाम, मग काय म्हातारपणी कोणी पाहिलं तर काय चव जायची धंदे.
कशाला चव जाईन? हां आणि आता इथं दुपारच्या टायमाला कोण नाही येणार, ये इकडं. कोणी आली ना तर मीच येऊन झोपला आता तुझ्या मांडीवर, बस का.
हो कोणी बघा ना, तुम्हाला कळतच नाही बाई.
कोण नाही पाहत, गप बस. तू नुसते अशी ना लांब लांबच पळवते. आता इथं कोण नाही तरी पण लय नाटकं करून राहिली.
का हो कारभारी, तुमचा किती जीव आहे माझ्यावर? हां आज खरं खरं सांगा बरं मला.
माझा जीव शब्दात सांगता नाही येणार एवढा जीव आहे माझा तुझ्यात. हां तू ह्यो विचारू राहिली का मला, हा प्रश्न विचारू राहिली का मला? माझा माझ्या जीवापेक्षा तुझ्या जीव जादा आहे शांते.
नाही हो, तुम्हाला राग नका येऊन देऊ, पण लय दिवसाचं माझ्या मनात होतं विचारायचं विचारायचं, पण आज मला खरं कळलं, खरंच तुमचा लय जीव आहे माझ्यात. वाघ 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 वाघ.
कुठे कुठे वा कुठे कुठे?
तो काय तो काय तुम्हाला दिसा ना का? तो काय? अयो अयो लय मोठा आहे, पळा पळा अयो.
पळ शांती, पळ शांती, पळ पळ लवकर शांती, पळ शांती, पळ लवकर, चल चल लवकर धरीन, चल चल शांती, आली का आली का, चल.
अहो थांबा ना थांबा ना, मला एकटीला सोडू नका ना पळू, मला एकटीला नको सोडू पळू.
अगं चल ना, चल ना लवकर, मागे येईन ना त्यो.
अहो थांबा ना, माझा हात धरून पळा ना, म्हणजे मला पळता येईल. थांबा ना थांबा ना थांबा ना, माझा हात धरा ना, म्हणजे मी पळून तुमच्या हाताला हात धरून. का हो? मला म्हणले हा माझ्यापेक्षा तुझ्यातला जीव आहे आणि वाघ दिसला तर मला सोडून पळू राहिले, मी लगेच मला खाली टाकून दिलं. हा आणि मला वाघाने खाल्लं बिल्लं असतं मग.
मग काय करू, वाघ आला होता, तू पळायचं दिलं सोडून आणि माया याच्यात येऊन बसली. मग मी काय करू, तुला घेऊन कसं पळू, मग तुला पळता नाही आलं का?
आता कळलं मला कोणाचा जीव कोणात नसतो, ज्याला त्याला आहे ना ज्याचा त्याचा जीव प्यारा राहतो. आता कळलं मला कोणाचा जीव कोणात नसतो आणि काही नसतो, फक्त बोलायच्या बात आहे. हा हा चालले मी, यायचं ते आणि तिकडे जख मारा. चालले मी घरी.
थांब ना, येतो ना मी, येऊ दे ना मला बी.
चला ना मग, का आता तुम्हाला नेऊ खांद्यावर उचलून?
चल चल, मी तुला म्हणत होतो पळ पळ पळ, तू पळाय दिलं सोडून आणि मग मी काय करू? काय असं उचलून पळता येत राहतं का? ज्याला त्याला ज्याचं त्याचंच पळावं लागतं.
गप्प बसा आता, चला. आणि घरी सांगू नका मी मारलं म्हणून पडलो म्हणा मी. आणि हे काय झालं ते अजिबात घरी सांगू नका, आधी सांगते तुम्हाला. चला.